श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या पतीची प्रगती होत नसेल, आपल्या पतीला आर्थिक नुकसान सहन करावे लागत असेल, आपल्या घरामध्ये कायमची आर्थिक चणचण ही तुम्हाला जाणवत असेल तर करा हा उपाय. हा उपाय केल्याने तुमच्या पतीची प्रगती होईल, तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील, हळूहळू तुम्हाला चांगले दिवस यायला लागतील. तर आपल्याला आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे यंत्र असते. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना होते, ज्या घरामध्ये श्रीयंत्रावर रोज कुंकुमार्चन केल्या जाते, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. पैशाची कमतरता त्या घरामध्ये कधीच भासत नाही. त्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो, जो कमावणारा व्यक्ती असतो, म्हणजे आपले जे पती असतात, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहते. त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्या व्यक्तीला यश मिळत राहते. पण तुम्हाला काही सेवा ह्या रोज करायच्या असतात. विशेषतः महिलांना आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी तुम्हाला काही सेवा करायची आहे. तुम्हाला रोज श्रीयंत्रावर रोज कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन कसे करावे तर रोज संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करून प्रत्येक ओळीमागे कुंकुमार्चन चिमटीमध्ये आपल्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू घेऊन त्या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीसुक्तातली प्रत्येक ओळ वाचायची आहे. ओळ वाचल्या झाल्यानंतर तुम्हाला ते चिमटीतून कुंकू घेऊन त्या श्रीयंत्रावर तुम्हाला ते टाकायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण श्रीसुक्ताचे पठण करून फलश्रुतीपर्यंत तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे आणि फलश्रुती दोन्ही हात जोडून मनापासून प्रार्थना करून ती फलश्रुती तुम्हाला वाचायची आहे. फलश्रुती वाचताना तुम्हाला कुंकुमार्चन करण्याची गरज नाही. यासोबतच तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी श्रीसुक्त पाठ झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. अशी सेवा तुम्ही रोज केल्यास तुमच्या पतीची प्रगती होईल, त्यांना सर्व क्षेत्रामध्ये यश मिळेल. त्याचसोबत तुमची आर्थिक चणचण जी असेल, आर्थिक समस्या ज्या असतील त्या तुमच्या घरातून हळूहळू निघून जातील आणि तुम्ही सुखी आणि समृद्ध व्हाल. ही अनुभवसिद्ध सेवा आहे. अनेक लोकांनी, अनेक सेवेकरांनी ही सेवा केलेली आहे आणि त्याचा अनुभवसुद्धा त्यांना तसाच आहे. श्री स्वामी समर्थ.